कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख पंकज पाटील यांनी राजीनामा दिला असून आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या निर्णयाने आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा राजकीय धक्का बसलाय. काल मुंबईतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पंकज पाटील व त्यांचे वडील रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पुंडलिक बंधू पाटील यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची भेट घेतली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, उपजिल्हाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका अध्यक्ष दीपक शिखंडे आणि मधुकर घारे उपस्थित होते. जुन्या आठवणींना उजाळा देत झालेल्या चर्चेनंतर तटकरे साहेबांच्या आग्रहानुसार पंकज पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलं. या संदर्भात त्यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. पंकज पाटील यांनी म्हटलंय की हा निर्णय मी कोणत्याही स्वार्थासाठी किंवा नगर परिषदेच्या तिकिटासाठी घेतलेला नाही. गेल्या 1.5 वर्षापासून शिवसेनेत काम करण्याची परिस्थिती अनुकूल नव्हती. अनेकदा चर्चा करूनही उपाय सापडला नाही, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. मात्र कुठल्याही शिवसैनिकाला माझ्यासोबत येण्यासाठी मी सांगणार नाही. ज्यांना माझी भूमिका पटेल तेच पुढे येतील. तसंच ते पुढे म्हणाले की महेंद्र थोरवे साहेबांनी आणि सर्व शिवसैनिकांनी मला जे प्रेम दिलं, जे सहकार्य केलं त्याबद्दल मी कायम ऋणी राहीन. आमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंध तसेच टिकून राहतील असं देखील त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान पंकज पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये नवा कलाटणीचा सूर दिसू लागलाय.
सर्वांना सस्नेह नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री सुधाकर शेठ घारे, उपजिल्हाध्यक्ष श्री शेखरजी पिंगळे, तालुका अध्यक्ष श्री दीपकजी श्रीखंडे, श्री मधुकरजी घारे यांच्या विनंतीनुसार काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सन्माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांची मी आणि माझे वडील श्री बंधूजी पाटील यांनी काल त्यांची सदिच्छा भेट घेतली. जवळजवळ एक तास ते सव्वा तास त्यांच्या सर्व जुन्या आठवणी, कारण श्री सुनीलजी तटकरे साहेबांनी आणि वडिलांनी एकत्र काम जिल्हा परिषदेमध्ये केलेलं आहे. सर्व जुन्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतानाच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आदरणीय तटकरे साहेबांनी आणि उपस्थितांनी आग्रह केला. त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचा निर्णय घेतला आहे. मला या माध्यमातून आपणा सर्वांना सांगायचं आहे की कुठल्याही कर्जत नगर परिषदेच्या तिकिटासाठी कुठल्याही प्रकारच्या स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय आम्ही घेतलेला नाही आहे. गेली 1 ते 1.5 वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती याची संपूर्ण कल्पना सन्माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांना आहे. तशी वारंवार चर्चा आमची होत होती. विधानसभेला सुद्धा मी खोपोलीमध्ये जे काम केलं ते कसं केलं ते मला आणि महेंद्र थोरवे साहेबांनाच माहीत आहे. तरीसुद्धा प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठपणे मी काम करत राहिलो. परंतु अनेक गोष्टींची उत्तरं मी जसं मगाशी म्हटलं की काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती, कदाचित सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांनाही त्याच्यावर उत्तरं सापडेनाशी झाली होती. अनेक गोष्टींची उत्तरं किंवा त्याच्यातून मार्ग काढणं कदाचित त्यांना जमलं नसावं आणि म्हणून मी आज हा निर्णय मला घेण्यास भाग पडत आहे. आणि अजून एक मुद्दा या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना मी कर्जत खालापूर मतदारसंघातील कुठल्याही शिवसैनिकाला माझ्याबरोबर प्रवेश करायला चल हे सांगायला जाणार नाही आहे. कारण अनेक पक्षप्रवेश अलीकडच्या काळात कर्जत शहरातून असतील, मतदारसंघातून झालेले आहेत, त्याची कारणंही बहुधा सिमिलर असतील. तर त्या ज्यांना माझी भूमिका पटेल त्या पद्धतीने त्यांचे प्रवेश यथावकाश होत राहतील, परंतु मी स्वतः कुणालाही सांगायला जाणार नाही आहे. आणि गेल्या 4-5 वर्षांच्या कालावधीमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी जे प्रेम मला दिलं, सर्व शिवसैनिकांनी जे प्रेम मला दिलं, जे सहकार्य मला केलं, त्याबद्दल मी सर्वांचा कायम ऋणी असेन. आणि आमचे जे काही ऋणानुबंध आहेत, जे कौटुंबिक संबंध आहे, जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे तो तसाच आमचा टिकून राहील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.